Hello, good morning. तर बघा सकाळी सकाळी चालू आहे ह्यांची मेहंदी लावणं. सगळ्यात अगोदर उठले, नंतर आवरलं त्यांनी आणि आता मेहंदी लावत आहेत बघा. कारण नंतर आंघोळ वगैरे करायच्या अगोदर लावून घेतलं म्हणजे आंघोळीबरोबर धुवून निघतं डोकं छान. त्यामुळे बघा चालू आहे त्यांचं आंघोळीच्या अगोदर आणि माझं झाडून वगैरे चालू होतं.
मध्ये तसंच राहिलं पलीकड. ते काय तिथं सेंटरमध्ये. हा. आ
आणि मग म्हटलं चला ह्यांच्यापासूनच सुरुवात करावी व्हिडिओ शूट करायला, कारण दिवसाची सुरुवातच झालेली आहे ह्यांच्यापासून आज.
नीट लावा जरा चांगली. मध्ये मध्ये तसेच केस राहतात.
सुरुवातीला अगोदर हेच उठलेले आहेत त्यामुळे. आणि माझी आंघोळ वगैरे बाकी आहे सगळं. सो चला आता आवरते माझं. ह्यांचं काय ह्यांना वेळ लागेल, चालू द्यावं लागेल ह्यांना आणि नंतर मला पण लावून द्यावं लागेल, कुठे मागे वगैरे नाही दिसलं त्यांना तर.
ये वाला.
पडायचंय का तुला खाली? हा इकडे चल घेते.
हट.
ई रिकामी आहे बॉटल, पडशील तू.
नाही.
आता पटपट दहा वाजले.
मोठं कोण मोठं दा कशाला ग?
हा
कशाला दा ग?
दहा वाजले.
झोपायचं आहे?
हा
झोपायचं नाही, सकाळी आता.
सकाळ आहे, मला वाटलं संध्याकाळच आहे.
हा.
नको.
हे बेस ब्रश पकड ग, टोपण उघडायचंय.
हम्म
हे पकडतो पण मी.
हम्म थोडं घ्या.
बघ, बबल निघायलाय.
हा निघू दे, काय नाही. हम्म बास बास बास. एवढा असते का? जा बाथरूम मध्ये जा, इथं नाही करता येत. पण काय नाही, त्या साईडला करतो कुठं तरी उभारून जा.
पप्पा आंघोळ करायले.
चांगला स्वच्छ करा. हम्म वेदांत गेलाय ब्रश करायला आणि ह्यांची चालू आहे आंघोळ. आता वाजलेले आहेत दहा. आज खूप लेट झालेला आहे ॲक्च्युली आम्हाला उठायला, कारण आज सुट्ट्या आहेत दोघांना पण, त्यामुळे उशिरा उठलेला आहोत. सो आता करायचा आहे नाश्ता. सो चला बनवते. आ जाती है पसंद.
हाँ, संडे के लिए आती है.
छुट्टी के लिए ठीक है.
हाँ, संडे के लिए आती है.
कल मेरी आई.
हाँ, बना तो रही हूँ.
ठीक है, कितनी देर लगेगी मैडम?
टेन मिनट्स लग जाएंगे. टेन मिनट्स, टेन मिनट में रेडी हो जाएगी चाय तेरी.
नहीं, मसाला पापा के लिए, इस पापा के लिए बोला था. साला इस पानी की बोतल.
डबल डबल चाय पीनी है आज तो हम सबको.
मुझे चाय नहीं चाहिए, नहीं चाहिए.
चाहिए या नहीं?
कप में निकालो दूध और चाय.
शाही.
हाँ,
<laughs> वाव, शाही. दूध पण द्यायचं का?
निकालो दूध. हाँ दी द्या मॅडम दूध बी.
ठीक आहे.
पुन्हा जा तिकडं फ्रीजमध्ये ठेवा दूध. हॉटेलमध्ये आलो त्याच्यासाठी पहिला.
हम्म,
हम्म
हॉटेलमध्ये आलास?
हम्म हे हे काय ना मोठं हॉटेल ही काय हे
ऐ, कोणतं? <laughs>
मस्त मस्त चाय पीऊंगा आज तो. तुझे नहीं पीनी चाय?
पीनी है मुझे भी.
नहीं, तुमको नहीं बनाई है, मेरे लिए, बस मेरे लिए बनाई है.
नहीं, मुझे भी बनाई है.
नहीं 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 नहीं.
हम्म, वाजायले छान.
काय?
चुटकी. <laughs> छान दिसायला, छान दिसायला. चहा गेला वर इकडं.
मम्मी,
आ
बघ ना, त्या त्या एकदम खालच्या इथं काय दिसायला कलरचं.
हो, तुझ्या नादामध्ये माझा चहा गेला वर इकडं बघ. गॅस झाला खराब परत. चला,
चलो चाय पिएंगे,
चाय तो रेडी है, चलो.
चाय पिएंगे.
हम्म, वेदांतला चहा आवडायला लागलाय आजपासून.
ए माझा हे.
बालाजी घ्यायचा का नाश्ता? आ काय वेदांत, चल रे वेदू. हम्म,
पिल्या, पिल्या हो.
नाही गं मम्मा.
अरे बाबा, दही ते छान लागतं या.
नाही गं मम्मा.
बरं धर.
मला नाही खायचं.
हम्म.
हे माझं आहे.
हे तुझं या.
नाही.
तेवढं नाहीच खाणार तू. हे पकड, हे धर. अजून देते तुला हे लागल्यास. सेमच आहे सगळं, काय बदल नाही. तुला दही नको ना मग?
नाही गं. मला असं छान वाटतंय. ए, हे सगळं छान आहे.
हम्म.
असं छान वाट लागायला.
खा मग, तुला जसा आवडतोय तसा खा.
दही खायला ते.
मग मी एवढा वेळ काय म्हणत होते, द्यायचं का नको?
घे.
खेळण्याच्या गडबडीमध्ये काय खायचं आणि काय नको ते सुद्धा लक्षात राहत नाही तुझ्या.
मम्मी, ते त्यांचे तर नाही जात कुठं.
हा. <laughs> हा, पाणी प्यायले.
उगं पाणी पिले ते. पाणी प्यायला आले का?
हो रे.
किती छोटे आहेत कलरफुलचे, छान छान.
हम्म.
त्यांच्या बिल् आपल्या बिल्डिंग मध्ये पहिल्यापासून आले ते.
हम्म.
पहिल्या.
कालपासून आणलेत रे. खा आता पटपट.
ते काय?
मस्त खेळायलेत का? वेगवेगळे कलर मस्त. आता तू इथंच थांबणार आहेस का मग दिवसभर?
हम्म.
आ, चल आता वरती, बस झालं. अरे चल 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 चल, नंतर ये अजून. चल चल, पुन्हा ये. चल रे चल. आणि वेदांत खाली बघा, ते पक्ष्यांचे पिल्लू आणलेले आहेत आमच्या शेजाऱ्यांनी खाली. सो ते बघत आहे. आणि हे गेलेले आहेत बाजारमध्ये, बाजार आणायचा आहे थोडाफार. सो त्यासाठी मी गेले नाही त्यांच्याबरोबर, कारण माझे ऑलरेडी कामं पण बाकी आहेत. आणि मग नंतर वेदांतला पण घेऊन गेल्याच्या नंतर बाजारामध्ये फिरायला जरा अवघड होतं, त्यामुळे.
आणि वेदांचं कसं, वेदांकडं पेशन्स नसतात जास्त. बाजारामध्ये गेलं का घरी कधी जायचंय घरी कधी जायचंय असं चालू असतं. त्यामुळे मग आम्ही दोघं गेलेलो नाहीत, हे गेले. त्यांना म्हटलं घेऊन या सगळं. माझे कपडे धुवायचे झालेले आहेत आत्ता आणि भांडे बाकी बघा नाश्त्याचे, चहाचे. चहा आज दोन वेळेस केला. हो माय गॉड, पायऱ्या चढून चढून धाप लागली मला. तर बघा आज मी केस धुतले होते. सो नंतर मग विचरायचे विंचरायचे बाकी राहिलेले होते, कारण सकाळच्या कामामुळे नाही झाले विंचरणं. सो आता मग वेळ भेटलेला आहे. सो म्हटलं चला. आणि केस धुतल्याच्या नंतर कसं केसांमध्ये जरा गुत्ता पण जास्त होतो आणि वेळ लागतो. सो त्यामुळे मग नंतरच आहे, नंतरच विचरत आहे आवरल्याच्या नंतर सगळं. आणि बघा अगोदर पूर्ण हाताने बोटांनी फक्त असे केस जरा मोकळे करून घ्यायचे आणि नंतर कंगव्याने विंचरायचे. ज्या कंगव्यांचे दात असे मोठे असतात त्याने विचरायचे, म्हणजे कसं जास्त केस तुटत नाहीत त्यामुळे. सो बघा मी तसंच करत असते, मोठ्या कंगव्यानं विंचरते.
आणि बघा आता जस्ट मी माझं डोकं म्हणजे केस विंचरलेले आहेत. बघा किती हेअरफॉल व्हायलेला आहे माझा केसांचा. बघा डोकं धुतल्यावरती एवढे केस रोज जात आहेत माझे, आणि रेग्युलरली एवढे जात नाहीत, पण जेव्हा मी डोकं वगैरे धुईल तेव्हा. हां, काय झालं?
ॲक्च्युली काय झालंय, इकडचं पाणी माझ्या केसांना पण आणि माझ्या स्किनला पण सूट होत नाहीये. माझ्या स्किनवर सुद्धा बघा किती पिंपल्स आलेले आहेत इकडे आणि पूर्ण चेहऱ्याची वाट लागलेली आहे आणि त्याचबरोबर केसांची सुद्धा वाट लागलेली आहे. अरे मशीन बघ ना कुठे जायली ती, खाली बघते तिकडे, ठेव पलीकडे. सो इकडचं पाणी काही चांगलं नाहीये माझ्यासाठी, तर मला तर काही सूट झालेलं नाहीये, पण आता विलाज नाही, पाण्यासाठी तर आपण काही चेंज करू शकणार नाही. सो असंच कंटिन्यू करत राहावं लागेल मला. आणि आता आता तर मी मेहंदी वगैरे लावायला चालू केलेली आहे, त्यामुळे जरा केस थोडे बरे झालेले आहेत, नाहीतर एवढे रफ आणि पूर्ण म्हणजे काय म्हणतात काय म्हणजे केसांमध्ये असं हेच राहिलं नव्हतं, पूर्ण असं रफ केस आणि सिल्की तर बिलकुल नव्हते. सो आता जरा बरे झालेले आहेत, मेहंदी लाव लावायला चालू केली तेव्हापासून. आणि केस काही अजून वाळलेले नाहीत, ओलेच आहेत. आता काम करायचं असल्यावर कसं केस जरा बांधल्यावर थोडंसं सुधारतं काम करायला, स्पेशली भांडे धुण्यासाठी केस मोकळे ठेवले आणि भांडे जर धुवायला गेलं का ते केसांनाच आवरत बसावं लागते. आणि मग ओले आहेत, आता काम आहे तोपर्यंत जरा बांधते आणि नंतर पुन्हा परत मोकळे सोडते, कारण वाळू द्यावे लागतील, नाहीतर नंतर. काय काय आणलं भाजीपाला? काहीच नाही. पिशवी तर एवढी मोठी घेऊन गेलात, पिशवी तर अर्धीच दिसायली मला. मग इथं
मग इथं इथं तरी गेला असतात की इथं तर भेटला असत.
चांगलं.
हम्म.
आणि मला काय आणलंय?
विचकून ठेवू नको वेदांत ते.
मेरे लिए चॉकलेट.
आणि आत्ता बघा दुपारचे जेवण झालेले आहेत आमचे. वेदांचे पप्पा आल्यावर मी जेवायला बनवलं, जेवण केलं आणि हे गेलेले आहेत दोघे जण सायकल घेऊन खाली. वेदांतला सायकल खेळायची होती. आणि भाजीपाला आणि आता बघा भाजीपाला आणलेला काढावं लागेल, निवडावं लागेल आणि धुवून ठेवावं लागेल. काय काय आणलंय? कोथिंबीर दिसायली, कढीपत्ता, बटाटे, नंतर शेवग्याच्या शेंगा आहेत, नंतर हे जांभळं आणले होते मग अशी वेदांत ते बाहेर काढून ठेवलेत. बघा एवढं सगळं आणलेलं आहेत. आता माझा दिवस यामध्येच जाणार आहे, राहिलेला दिवस धुण्यात, निवडण्यात आणि फ्रीजमध्ये भरून फ्रीजमध्ये भरून ठेवण्यात. सो चला आजचा व्हिडिओ इथेच एंड करते आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय अँड टेक केअर.